पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
गेल्या वर्षी महाराष्ट्राच्या राजकारणात एक गुलाबी वादळ आले होते. या वादळाच्या मोहात राज्यातील सर्वच प्रमुख राजकीय पक्षाचे नेते पडले. यापैकी एक म्हणजे माजी आमदार, शेतकरी नेते शंकरअण्णा धोंडगे. एक अभ्यासू आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असलेला लढवय्या नेता म्हणून त्यांची ओळख आहे. अशा व्यक्तीने राज्यातील प्रस्थापित पक्षाचे राजकारण झुगारून शेजारच्या तेलंगणा राज्यातील भारत राष्ट्र समिती बीआरएस पक्षावर विश्वास दाखवला. त्या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांच्या नेतृत्वात नांदेड जिल्ह्यात एक भव्य मेळाव्याच्या माध्यमातून बीआरएसमध्ये प्रवेश केला. त्यापाठोपाठ मराठवाड्यासह राज्यातील इतर भागातून अनेक पक्षांचे आजी माजी आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांनी बीआरएसची वाट धरली. सभा, मेळावे, अलिशान वाहनांचा ताफा असे एखाद्या चित्रपटात शोभून दिसावे असे गुलाबी चित्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निर्माण झाले. "अब की बार किसान सरकार'चा नारा देत टीम केसीआर महाराष्ट्रातील सरकारसोबत सत्ता परिवर्तन आणि बीआरएसच्या राष्ट्रीय विस्ताराचे गुलाबी स्वप्न रंगवत होते. पण तेलंगणात राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव आणि त्यानंतर चंद्रशेखर राव यांना झालेल्या अपघातामुळे सगळेच धुळीस मिळाले. लोकसभा निवडणूक अवघ्या 2 महिन्यावर आली असताना राज्यातील बीआरएस पक्षामध्ये शांतता आहे. नेते हाताची घडी आणि तोंडावर बोट धरून बसले आहेत. तेलंगणातून महाराष्ट्रात येऊन तिथला पॅटर्न आणि योजना बेंबीच्या देठापासून ओरडून सांगणारे मंत्री, खासदार इकडे फिरकेनासेही झाले आहेत. लोकसभेच्या आखाड्यात राज्यामध्ये पुन्हा एकदा केसीआर यांची एंट्री होणार का? त्याची जादू पुन्हा एकदा महाराष्ट्रात पाहायला मिळणार का? असे अनेक सवाल बीआरएस पक्षातील बीआरएसच्या महाराष्ट्रातील नेत्यांना पडू लागले आहेत. एकंदर सगळ्या परिस्थितीवर शंकर अण्णा धोंडगे यांनीही सध्या तरी काहीच न बोलण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या मला काहीच विचारू नका, असा पवित्रा त्यांनी घेतला. महाराष्ट्रातील समन्वयक, बीआरएसचे पदाधिकारी, कार्यकर्ते जणू अज्ञातवासात गेले. दरम्यान, तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांची तब्येत आता सावरत आहे. लवकरच लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात ते महाराष्ट्रातील नेत्यांची बैठक हैदराबादला बोलावणार आहेत. तेव्हाच बीआरएस लोकसभा लढवणार का? महाराष्ट्रात उमेदवार देण्याची तयारी करणार का? किती जागा लढवाव्या की मग लोकसभा न लढवता विधानसभेची तयारी करायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या बैठकीनंतरच मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.